व्हिडिओ बनवायचा होता, पण म्हटलं थोडीशी लाईव्ह घ्यावं, जास्त वेळ घेत नाही तुमचा, ऑफलाईन व्हिडिओ बघून घ्यायचा. तर महत्त्वाचा विषय सुरू करतो. बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांचे कॉल मेसेजेस झाले की सर पोलीस भरतीबद्दल एक न्यूज येत आहे की ऑक्टोबरमध्ये दहा हजार पोलिसांची भरती, तर यावरच चर्चा करायची आपल्याला. तर सविस्तर सांगतो बघा, दोन दिवसापासून एक बातमी व्हायरल होत आहे की दहा हजार पोलिसांची भरती ही ऑक्टोबरमध्ये होणार आहे. तर तुम्हाला मी आधी सांगू इच्छितो की याच्या आधी पण सुद्धा राम राम कमेंट्सचे उत्तर नंतर देतो. याच्या आधी सुद्धा तुम्ही पाहिलं असेल की पंधरा सप्टेंबरला पोलीस भरतीची फिजिकल सुरू होणार आहे आणि आता बातमी आलेली आहे की ऑक्टोबरला भरती होणार आहे. तर मी तुम्हाला सविस्तर सांगतो, एक इथे जर काही लाईव्ह सेशनमध्ये किंवा ऑफलाईन जेव्हा व्हिडिओ बघाल तर तुमच्यापैकी बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांना दहा आठ वर्ष पाच वर्षाचा अनुभव असेल की गुड इव्हिनिंग, हां पोलीस भरती ही आधी पेपरला बातमी आली का की या महिन्यात भरती होईल, असं कधीच घडलेलं नाही आहे. पोलीस भरती ही सांगून येत नाही. माझा अनुभव, तुम्हाला पण अनुभव आहे, कधीही गृह विभाग हे सांगत नाही की ऑक्टोबर डिसेंबरमध्ये एवढ्या पदाची भरती होईल. मध्यंतरी सात हजार, नऊ हजार, आता दहा हजार, तोच तो आकडा व्हायरल होत आहे. एक माझा अनुभव, हॅलो हाय नमस्कार, नंतर मी उत्तर देतो. एक तुम्हाला स्वतः अनुभव आहे की तब्येत ठीक आहे, तुम्हाला स्वतः अनुभव आहे की पोलीस भरती ही सांगून येत नाही. महत्त्वाचा विषय सांगतो आता, हा हॅलो हाय, महत्त्वाचा विषय सांगतो. भरती ही रिक्त पदांची होणार होती, बट आपण म्हणा किंवा आपले मित्र आमदारांना भेटून वगैरे जे निवेदनं दिले आणि तिथे काहीतरी इम्पॅक्ट पडला. मी असेल, आपल्या ग्रुपचे Rahul Salunke, Sudam Kharat, D S P sir, राजधानी अकॅडमीवाले, आम्ही स्वतः तिथे अठ्ठावीस तीस लोक गेलो, गृह विभागातील अधिकाऱ्यांना भेटलो, पंधरा सप्टेंबरबद्दल शहानिशा केली. त्यांनी सांगितलं की आम्ही कधीच गोपनीय माहिती अशी सांगत नाही की पंधरा सप्टेंबर ऑक्टोबर, ह्या पूर्णपणे फेक बातम्या आहे, तथ्य नाही आहे. आणि हा नमस्कार. आणि पोलीस भरतीचे चलन कॅटेगरीला साडेतीनशे मे बी असते आणि इथे हजार रुपये चलन पण आलं. तुम्ही पाहिलं का कुठे फॉर्म भरला नाही आणि डायरेक्ट चलनचा आकडा आला, असं नसते. बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांना तुम्हाला पण नॉलेज आहे की फॉर्म भरायच्या आधी अशी डेट डिक्लेअर ना की पंधरा सप्टेंबरला मैदानी चाचणी आणि ऑक्टोबरला भरती. आता महत्त्वाचा अजून एक विषय सांगतो तुम्हाला, जर ऑक्टोबरला भरती आहे तर फॉर्म कधी भरतील, ऑक्टोबर नोव्हेंबर, आणि निवडणुका कधी घेतील, तर या सगळ्या भाकीत गोष्टी आहे. कोणीतरी क्लास अकॅडमीवाले या बातमी चालवत असतील, मी या बातमीला मानत नाही. आणि तुम्ही स्वतः अनुभवी आहेत की गृह विभाग कधी आजपर्यंत मी दहा वर्षाच्या रेकॉर्डमध्ये पाहिलं नाही आहे की गृह विभागाने आधीच बातमी दिली की ऑक्टोबर सप्टेंबरला भरती, आणि एकाच पेपरला बातमी का येते आणि सामलाच का बातमी येते.
मी तुम्हाला सांगितलेलं आहे की गृह विभागाचा जो टेबल आहे पोल पाच, तिथे मी आणि आपले तुम्हीच विद्यार्थी आहे काही स्वतः गेलो, त्यांनी सांगितलेलं होतं. माझ्या मागच्या रेकॉर्डच्या व्हिडिओ पण बघून घ्या तुम्ही, मी त्यात बोललेला आहो की सर्व जाहिरातीचा नमुना तयार आहे, काही घटकांचा अहवालसुद्धा आलेला आहे, तुम्ही पाहिलं असेल. पूर्वी रिक्त पदांचीच भरती होणार होती, I repeat परत सांगतो, रिक्त पदांची भरती होणार होती, आता ती दोन वर्षाची एकत्रित घ्यायची आहे. तर एक मिनटं, भरती रिक्त पदांची होणार होती, परंतु त्यांनी ठरवलं की दोन वर्षाची एकत्रित भरती घ्यायची आहे. तर रिक्त पदांच्या मन भरतीसाठी मंजुरी आवश्यक नसते आणि हा एस आर पी प्लेन जागा आणि मोठी भरती घ्यायची असते तर कसं असते, वित्त विभागाची परमिशन असते. आणि तुम्ही पाहिलं असेल, मग परत त्याच विषयावर चर्चा करतो की गृह विभागाचे उपसचिव अरविंद शेट्टे यांना हायकोर्टाने मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने उत्तर द्यायला लावलं होतं की तुम्ही पोलीस भरती ही कधी घेणार आहेत, एवढ्या जागा कधी भरणार आहेत. तर त्यांनी सांगितलेलं आहे की वित्त विभागामध्ये, एक मिनिट, वित्त विभागामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की आम्हाला परमिशन लागत आहे, आर्थिक बोजा होईल असं त्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे. तर त्यांना भरती करायची होती, त्याच वेळेस त्यांनी त्या जागेचा अहवाल मागविलेला आहे आणि एक मुंबईचं परिपत्रक सुद्धा तुम्ही पाहिलं आहे की भरती घ्यायची आहे, त्यामुळेच हे परिपत्रक निघतात. महत्त्वाचा विषय यासाठी व्हिडिओ बनवला, तुमच्याच मागणी होती की सर एक व्हिडिओ बनवा ऑक्टोबरबद्दल काय आहे, की कुठेतरी ऑफिशियली बातमी अशी गृह विभाग देत नाही आणि जागेच्या नाही माहीत, मी जागेचे नाही सांगत, मी चार्ट टाकलेला आहे, तुम्हाला माहिती आहे, जे चार्ट आपल्याकडे आहे ते आपण टाकले. निगेटिव्ह कमेंट करणार या कमेंट दिसणार नाही, डिलीट करून टाकले मी, कायमस्वरूपी डिलीट केल्या. हा भुकू दे त्यांना, काही हरकत नाही पडत. तर परत सांगतो की गृह विभागाची तयारी आहे. आता महत्त्वाचं आहे इथं वित्त म्हणजे फायनान्स विभाग, कारण की मोठ्या भरतीसाठी मंजुरी लागते, तेच उत्तर आम्हाला गृह विभागात भेटलं आणि परत तोच विषय समोर आला की वित्त विभागाची परमिशन भेटली नाही, तर आज ना उद्या भेटेल. आणि महत्त्वाचा विषय एक की आपल्या ग्रुपमार्फत किंवा आपण ज्यांना ज्यांना सांगितलं त्यांनी आमदारांना निवेदन दिले, धाराशिवचे खासदार आहेत त्यांना पण निवेदन दिलं. तर काल नांदेडचे एक आमदार आहेत आपले, त्यांनी आपला मुद्दा मागे मांडला आहे, अजय श्रीराम दादा, आपल्या विद्यार्थी मित्रामार्फतच त्यांनी सांगितलं सर आम्ही मुद्दा मांडायला लावला आणि काल एक व्हिडिओ पण आला, त्यांनी आपला मुद्दा मांडलेला आहे.
की पोलीस भरतीबद्दल जो संभ्रम आहे तो दूर करा. त्यांनी सामान्य प्रशासनच्या जी सामाजिक न्याय म्हटलं तर त्या जी आरबद्दल पण बोलले की जी आर काढा, मुलांच्या एज चाललेलं आहे, काही कोविड काळात मुलांचं वय गेलं, तर काही ना काही आपल्याला बातमी ऐकायला भेटेल. आणि चंद्रपूरमध्ये पण मुनगंटीवार साहेबांना पण विषय सांगितलेला आहे आपल्या ग्रुपच्या मुलांनी, गोपाल वगैरे, तर नक्कीच काही ना काही पॉझिटिव्ह बातमी येईल. आता अधिवेशन होऊन तीन दिवस झालेले आहेत, आणखी अठरा जुलैपर्यंत आहे अधिवेशन, तर नक्कीच आपल्याला त्याबद्दल अपडेट भेटेल. गृहमंत्री साहेब उत्तर देतीलच. आणि तुम्हाला परत सांगतो की बरेचसे मुलं आहे जे अनुभवी आहेत, तुम्ही पाहिलं असेल की गृह विभाग सांगून नाही करत की सप्टेंबरला भरती, ऑक्टोबरला भरती, असं नाही सांगत. आपला मुद्दा एज वय संदर्भाचा आहे, त्यामुळे ते त्यांना मी सांगितलं की सर हे पंधरा सप्टेंबरच्या ज्या बातम्या त्या त्या खऱ्या आहे का? त्यांनी सांगितलं नाही, या बातमी पूर्ण खोट्या आहे, आम्ही कुठेही गोपनीय देत नाही, आम्ही सरळ परिपत्रक आणि जी आर काढतो. पोल पाचमधून फाईल डी जी ऑफिसला जाते, तिथून जाहिरातीचं काम चालतं, कॅबिनेटला विषय असतो, तिथून मंजुरी भेटली की गृह विभाग आपला अपर पोलीस महासंचालक कार्यालय म्हणजे डी जी ऑफिस, दोन्ही कार्यालय बाजूलाच आहे, तर तिथून जाहिरात सुटतात. प्रत्येक एस पी पोलीस आयुक्ताला नोटीस देतात की तुम्ही आपापल्या स्तरावर तर जाहिराती द्या, आणि या प्रकारे तो क्रम चालतो. आणि ओके ओके अभि दादा thanks. आणि महत्त्वाचा विषय की नकारात्मकता राहू नका, आपली तयारी सुरू आहे, आपण प्रयत्न करत आहोत ना. निगेटिव्ह कर कमेंट करणाऱ्याकडे मी लक्ष देत नाही, ते म्हणते ना हाती चले बाजार कुत्ते भोके हजार. निदान आम्ही प्रयत्न तर करत आहोत. आम्ही कोणत्या पेपरची कटिंग वाचून हे नाही म्हणत की सप्टेंबरला ऑक्टोबरला, जे आपण काम करतो आपल्या ग्रुपचे मुलं अभि वगैरे जे कमेंट करत आहे ते लोक घेऊन जातो, तिथे जे उत्तर भेटते तेच बोलतो. आणि रिकामे व्हिडिओ बनवायला वेळ नाही आहे, उद उगा स्टंट करायला. आणि प्रामाणिक तयारी करणारे तयारी करा, आपली मागणी राहील. परत भेटी करू मुख्यमंत्र्यासोबत, त्या लेवलवर आपण काम करतो. डी जी ऑफिसपासून गृह विभागात सर्व अधिकारी आता ओळखीचे आहेत आणि आपल्याला तिथून जे अपडेट भेटते आपण सांगतो. आणि तुम्हाला स्वतः माहिती आहे, मी जे माहिती दिली मागचा व्हिडिओ बघून घ्या, त्यामध्ये बोललो वित्त विभागात फाईल आहे आणि जे वित्त विभागाचेच ते कारण समोर आलं कोर्टात, तुम्ही व्हिडिओ बघू शकता आणि हा पण व्हिडिओ आहे तुमच्याकडे रेकॉर्ड, बघून घ्या की वित्त विभागामुळे काम अडलेलं आहे. आता वित्त विभाग माझ्या घरच्या नाही आहे ना तुमच्या घरच्या आहे, जर ते परमिशन देतील तर भरतीची फाईल पुढे जाईल. आलं का लक्षात? काही नासक्या लोकांना माहिती नाही राहत, यूट्यूबवर येऊन टेलिग्रामवर येऊन पांचट मेसेज करतात, त्याच्यापेक्षा सरळ जे आहे ते सांगायची ताकद ठेवा. नुसता हा पेपर वाचून तो पेपर वाचून आता भरती मग भरती, अरे बाबा पेपर कटिंगनं भरती ना पेड बातमी असते, तू पण देऊ शकतो बातमी, मी पण देऊ शकतो. त्याच्यामुळे या पेपरला वगैरे मी मान्यता देत नाही. ग्राउंड लेवलवर चला, जिथे गृह विभागातले अधिकारी बसतात, जिथे भरतीची फाईल जागा असतात तिथे तुम्हाला घेऊन चालतो, ते बघा आणि मग ते व्हिडिओ बनवा पांचटसारखे आणि मुलांमध्ये गैरसमज करा. निदान आम्ही जून जुलै म्हणतो, जे आम्हाला माहिती भेटते त्यानुसार मुलं तयारी तर करतात. जर तुम्ही ना सांगितलं दोन वर्षांनी भरती तर मुलं दोन वर्षानंतर प्रॅक्टिस करतील का? त्याच्यामुळे त्या आशेनं तर प्रॅक्टिस करत आहे. आणि मागच्या वेळेस पावसाळ्यात भरती झाली तर काय गॅरंटी आहे? त्यांना पोलिसांची आवश्यकता आहे. आलं का लक्षात? पोलीस प्रशासन एवढं फास्ट आहे की सिंगल फॉर्ममुळे प्रत्येक जिल्ह्यात, काही काही जिल्ह्यामध्ये छोटे एस पी अधीक्षक तिथे दोन चार हजार पाच हजार फॉर्म असतात आणि एवढ्या फास्ट भरती घेतात ते की त्यांना काही गरज नसते. त्यांच्याकडे स्पोर्ट पर्सन खेळाडू असतात पोलीसवाले, तर खूप फास्ट भरती होते. रातोरात ग्राउंड तयार करतात रिक्रूट मार्फत, स्पोर्टमॅन स्पोर्ट्स पर्सन मार्फत आणि इव्हेंट राबवतात. आर एफ डी सेन्सर आहे, त्याचे टेंडर येतात, ओ एम आर शीटचे टेंडर होतात, पूर्ण प्रक्रिया असते, त्यानंतर भरतीची जाहिरात सुटते. आलं का लक्षात? म्हणून पोलीस प्रशासनावर काही सांगता नाही येत, कधी काय घेतील कधी काय घेतील. टेंट लावून पळवलं आहे मुलांना. म्हणून निदान आपण जे माहिती भेटत आहे त्यानुसार बोलतो आणि मुलं तयारी तर करून राहिले. हा राहिला वयाचा इश्यू, तर वयाच्या इश्यू मी तुम्हाला सांगतो, देवेंद्र फडणवीस साहेबासोबत जेवणांना आम्ही भेटलाव ना, तेवढा कोणी मायकल पण नसन भेटला. आणि महत्त्वाचा विषय, जर मोठा भाऊ बसेल भरतीला तर लहान भाऊ पण बसेल, ठीक आहे. हजार रुपये नाही नाही हजार रुपये फीस नाही आहे, ते हजार रुपये टी सी एस आणि I B P S घेते. महापरीक्षा जी आहे आपला Mahapolice dot G O V dot in हे पोर्टल चालतं डी जी ऑफिसमधून. डी जी ऑफिसचं स्वतंत्र एक वेबसाईट आहे, आम्ही तिथे कार्यालयात गेला आहोत, तिथून वेबसाईट चालतं. आणि मे बी साडेतीनशे रुपये काही आपली ओबीसी कास्टची, N T V, S B C, E W S यांची फी आहे आणि ओपनची साडेचारशे काही फी आहे. तर हे हजार रुपये T C S I B P S आहे. आतापर्यंत त्यांच्यापर्यंत पोलीस भरतीचा गेलाच नाही data T C S I B P एसकडे ना. हजार रुपये फीस कशी का? तुम्ही ते बातमी बघितली का की ऑक्टोबरमध्ये दहा हजार भरती? दुसऱ्या कोणत्या चॅनलला आली का? फक्त एक साम आणि सकाळी या दोनच ठिकाणी बातमी चालते. आणि सामच्या रिपोर्टरला मी स्वतः कॉल केला, त्याची रेकॉर्डिंग टाकलेली आहे. त्यांनी म्हटलं, सर मेरे को नहीं पता, जहाँ से न्यूज आई मैंने डाल दिया, अगर कुछ ऑफिशियली आता है तो मैं आपका नंबर सेव्ह करता हूँ, आपसे बात करूंगा. त्यांनी स्वतः मला म्हटलेलं, मी रेकॉर्डिंग टाकली. त्याच्यामुळे सगळ्या फालतू गोष्टी आहे. पंधरा सप्टेंबरला मैदानी चाचणी. अरे अर्जच नाही भरून झाले. अर्जाचा कालावधी काय असतो? पंचवीस ते तीस दिवस कालावधी असतो. त्याच्यानंतर वेबसाईट सॉफ्टवेअर जो हँग होतो किंवा सर्व्हर डाऊन असतो तर ते दिवस वाढवतात. जसं मागं लोकसभेमध्ये चाळीस पन्नास दिवस फॉर्म भरू दिले. तर अशी ही प्रोसेस असते ना. डाटाच नाही गेला, वित्त विभागातून फाईल नाही गेली, ऑनलाईन वेबसाईट सुरू नाही झाली, त्याच्यानंतर काही कंपन्या निवड नाही झाल्या आणि डायरेक्टच तुम्ही म्हणता की पंधरा सप्टेंबरला ग्राउंड, ऑक्टोबरला भरती. जर सपोज ऑक्टोबरला जाहिरात सुटली तर दीड दोन महिना फॉर्मला चालते. डिसेंबरमध्ये महाराष्ट्र राज्याच्या हिवाळी अधिवेशन असते, पोलिसांच्या फौज फाटा नागपुरात येतो, डी जी ऑफिस मंत्रालय सर्व इथे शिफ्ट होते. तर भरती डिसेंबरमध्ये कुठून घेणार फिजिकल? त्याच्यामुळे एक तर्कवितर्क आहे. काही म्हणतात की जानेवारी फेब्रुवारी, हां तोपर्यंत लांबवू शकते, प्रशासनावर आहे. मला प्रशासनाच्या अधिकाऱ्यावर तर विश्वास नाही आहे. मंत्री आदेश देतील परंतु भरती प्रक्रिया राबवणारं प्रशासन आहे. आता प्रशासन काय म्हणतात माहिती आहे का, की आम्ही ना खूप टेस्ट घेतल्या, खूप परीक्षा घेतल्या. मागच्या वेळेस तसंच झालं ना, अठरा हजारची भरती घेतली, पोलीस प्रशिक्षण केंद्र खाली नाही आहे, त्याच्यामुळे एवढा ताण आहे की नवीन भरती घेऊ नका. बट देवेंद्र फडणवीस साहेबांच्या भेटी करू करू आमदारांना तुम्ही निवेदन देऊ देऊ सतरा हजार चारशे एकाहत्तर भरती पण आली ना, आली ना शेवटी भरती. तर हे प्रशासनातील अधिकारी कामचुकारपणा करतात की नाही सर, भरती आता घेऊ नका, आपल्याकडे खूप प्रशिक्षण केंद्र कमी आहे, खूप ताण आहे. पाच मार्च दोन हजार चोवीसला जाहिरात पडली होती सतरा हजाराची. आज दिनांक आहे चार जुलै दोन हजार पंचवीस. मार्च टू मार्च बारा महिने, एप्रिल मे जून जुलै सोळा महिने तब्बल झाले पोलीस भरती संपून, म्हणजेच की जाहिरात पडून. आणि पुढं तुम्ही ऑक्टोबर नोव्हेंबर जर गृहीत धरलं तर सलग मुलांचे दोन वर्ष जातात, म्हणजे अठरा महिने तर जातात. आणि पूर्ण प्रोसेस जर पकडली तुम्ही उदाहरण उन्हाळ्यात तर दोन वर्ष मुलांचे जातात. मग त्या दोन वर्षात किती असंख्य मुलांचे हाल झाले असतील, त्यांचे वय संपलं असतील, कोणाला होप आहे मला वयवाढ भेटल, आलं का लक्षात? त्याच्यामुळे आपली मागणी ही आहे, एक मात्र मीच किंवा माझ्या ग्रुपचेच मुलं असेल, मला जगाच्या घेणदेण नाही आहे, मी काही पांचाट व्हिडिओ रोज बनवत नाही की भरती प्रक्रिया सप्टेंबरला ऑक्टोबरला घ्या, अरे फॉर्म भरून घ्या हीच मागणी आहे माझी. मी पावसाळ्यात पडवा म्हणून म्हणत नाही कोणाला, आलं का लक्षात? आणि Y B D academy sir thank you. आणि काही पब्लिसिटीनं स्टंट नाही आहे, काही अकॅडमी क्लास नाही आहे, काही यूट्यूब चॅनल डिसलाईक करून टाका, मला फरक नाही पडत. महत्त्वाचा विषय हा आहे, जे मुलं तिथे आले होते, हा वयवाढीचा सांगतो महत्त्वाचा विषय तुम्हाला म्हणताना वयवाढ, तर वयवाढी संदर्भात जो प्रस्ताव गेलेला आहे सात पाच दोन हजार पंचवीस, जावक क्रमांक पण त्याच्या सांगितलेला आहे. जे मुलं तिथे आले होते आणि टेलिग्राम ग्रुपला तर वयवाढीचा प्रस्ताव गेला आहे. आझाद मैदानचं जे परिपत्रक होतं पाच जुलै दोन हजार चोवीसचं, तर त्या प्रस्तावामध्ये तो परि ते परिपत्रक दिलं होतं माननीय प्रवीण पडवळ साहेब, अप्पर पोलीस महासंचालक कार्यालयामधले महानिरीक्षक, त्यांनी ते पत्र दिलं होतं. तर तो ते पत्र अप्पर पोलीस महासंचालकाचे आहे, तर ते जाईल इथे गृह विभागात पोल पाचला, तिथला प्रस्ताव तिथे जाईल आणि तिथून तो मंजूर होऊन तुम्हाला वयवाढ भेटल. आलं का लक्षात? कोणी ऐकू नको नको ऐकू द्या, जाऊ द्या, आपल्याला काही घेणं देणं नाही. हे जे निगेटिव्ह वाले आहे ते उडवले, त्यांची कमेंट दिसत नाही, ठीक आहे. तर अशा प्रकारची अपडेट आहे मित्रांनो. जागा दोन वर्षाच्या एकत्र राहणाऱ्या आशिष मेशारे दादा, मी सांगितलेलं आहे, रिक्त पदांची भरती घ्यायची असती तर कधीचीच जाहिरात पडली असती. आपण एखाद्या मंत्री महोदयासोबत भेटून जर त्यांना विषय सांगत आहो तर ते पॉझिटिव्ह आहे त्याबद्दल. आता वित्त म्हणजे पैसा लागतो, राज्य सरकारवर बोज पडते असं त्यांचं उत्तर आहे, ठीक आहे. मी आता असं नाही म्हणत की वित्त विभाग माझ्यानं तुमच्या घरच्या आहे दादांनो, ते परमिशन देतील तर मार्ग मोकळा होईल. कसं असते की राज्याच्या आर्थिक तिजोरीचा पण विचार केला जातो, आलं का लक्षात? आधी फॉर्म भरू द्या, नंतर ग्राउंडचं होईल, ठीक आहे.
आणि कालच्या कोणत्या प्रश्नाबद्दल उत्तर आहे मी तुम्हाला आता काय प्रश्न होता? एज वाढीच्या जी आर युवराज दादा कसं असते तुम्ही पाहिलं असेल, मागची सतरा हजार चारशे एकाहत्तरची भरती जी आली होती ती आली होती नऊ नोव्हेंबरला आणि तीन नोव्हेंबरला वय संधीचा जी आर आला होता तीन नोव्हेंबर दोन हजार बावीसला, ज्यामध्ये लिहिलं होतं वर्ष दोन हजार वीस एकवीस आणि चालू वर्षातले बावीस एक वेळचे विशेष विशेष बाब म्हणजे उपाययोजना म्हणून ते पात्र राहतील. ठीक आहे, अशा प्रकारचा तो जी आर होता राजपत्रित. तर त्या टाईपच्याच आपल्याला जी आर मिळेल किंवा मग एक जाहिरातीच्या याच्यामध्ये मुद्दा नमूद होऊन येईल. आलं का लक्षात? नाही, एक्साईजबद्दल आपल्याला ना माहिती दादा. पोलीस भरतीलाच मान्य नाही देत आहे, जे कायदा सुव्यवस्था बघतात त्यांना मान्यता नाही देत आहे, तर वनरक्षक आणि एक्साईजबद्दल मी नाही बोलू शकत. हा, एक्साईजबद्दल तुम्ही मागणी करा. आली वेळ तर मला पण फोन आलते सरांचे की राज्य आपला वनरक्षकसाठी सर सी एम साहेबाची भेट घ्या. तर नेक्स्ट टाइम मी नक्की पोलीस भरतीसोबत वनरक्षक भरतीसाठी पण साहेबांना बोलील आणि तुमचे वनरक्षकचे काही मुलं असतील तर मला द्या, मी साहेबाची भेट करून देईन, एवढंच सांगू इच्छितो. तब्येत ठीक आहे किरण दादा. भारत माडी दादा, जशी वित्त विभागातून फाईल निघली ना फॉर्म सुटेल असा मुहूर्त नाही लिहून देत की कुठे गृह विभाग नाही सांगत की सप्टेंबर ऑक्टोबरला भरती, हे मुळीच नाही म्हणत. हे बघा कमेंट्समध्ये जे मुलं आहे ना ते स्वतः माझ्यासोबत तिथे भरती टेबलला होते, तिथे भरतीच्या जागा होत्या, गृह विभागाचे अधिकारी होते, त्यांनी स्पष्ट सांगितलं की आम्ही कुठेही नमूद करत नाही, या सगळ्या फेक गोष्टी आहे, मी यांना मानत नाही. दीपाली मॅडम हो प्रॅक्टिस करा. आमदार हा आज आपल्या ग्रुपच्या मित्र आहे सुदाम खरात, त्यांनी भास्कर जाधव साहेबांना मुद्दा सांगितला वय संधीच्या, तर ते बोलले की सोमवारी नाही मांडला तर मंगळवारी मला कॉल करा. नक्की भास्कर जाधव साहेब मागच्यासारखा आपला मुद्दा मांडणार आहे आणि कंटिन्यू आपण आणि आपल्या ग्रुपचे मुलं कंटिन्यू ॲक्टिव्ह आहे की ते आमदार खासदारांना फोन करून त्यांच्या डोकं खात आहे की आपला मुद्दा उचला. कसं असते, एखादा आमदार आपला मुद्दा जर उचलत असेल त्या मुद्द्यांनी भलेही जाहिरात नाही येईल, परंतु संबंधित खात्या च्या मंत्री तो त्यावर उत्तर देते. विधानसभा असेल की विधान परिषद असेल, दोनपैकी एका हाऊसमध्ये मुख्यमंत्र्याला बोलावं लागतेच किंवा संबंधित मंत्र्याला. आलं का लक्षात? हा द्या निवेदन, मी तर तेच म्हटलं जास्तीत जास्त निवेदन द्या. आणि चला असो कोण काय बोलते याच्याकडे दुर्लक्ष करावं लागते. आपण आपलं काम प्रॉपरली सुरू आहे आणि आपण करू. पंधरा हजार शंभर टक्के जगदीश दादा हो, तेवढंच आपलं निवेदन तेच आहे ना, तेच निवेदन फिरत आहे आणि तेच निवेदन गृह विभागात आपले दाखवले साहेबांनी की हे तुमचे निवेदन सीएम साहेबांनी रिमार्क सोबत दिले आहे म्हणे, बघा म्हणे. ठीक आहे गणेश दादा प्रॅक्टिस करा, मोठा भाऊ बसेल तर लहानपण बसेलच. सपोज तुम्ही ना तयारी सोडली ना, उद्या जर जी आर ला तुम्ही बसले तर मग काय कराल भरतीला, वेळेवर तयारी नाही होईल ना. हो महेश दादा लोखंडे, दहा हजार अफवा आहे. ठीक आहे, तर चला मत समजला असेल तुम्हाला मुद्दा. जास्त वेळ व्हिडिओ होतो ते पांचटपणा वाटते व्हिडिओ रोज रोज बनवणं सतरा अठरा मिनिटं. तर महत्त्वाचा विषय होता तुमच्यापर्यंत मांडला. व्हिडिओ ऑफलाईन आहे, बघून घ्या. हा जास्तीत जास्त निवेदनं द्या वगैरे. ठीक आहे, आणि या सर्व अफवा आहे. हजार रुपये फीस वगैरे नाही आहे, साडेतीनशे फीस असते कॅटेगरी, साडेचारशे ओपनला फीस असते. त्याच्यामुळे हजार रुपये आणि ऑक्टोबरची पूर्णपणे अफवा आहे.
तुम्ही स्वतः भरती केलेले मुलं आहेत. कुठेही आजपर्यंत पाहिलं का की या महिन्यात भरती होईल त्याच महिन्यात भरती झाली? गृह विभाग कधी अशी बातमी देत नाही. ठीक आहे, नक्की नक्की हो, भेटू आपण सीएम सरासोबत, काळजी नका करू. सीएम साहेब ज्या नागपूरला आले तर मी नक्की शंभर टक्के भेट घेणार आहे. तीन भेट झाल्या आपल्या सीएम बनले तेव्हापासून, उपमुख्यमंत्री होते त्याआधी खूपदा भेटलो, परत एक भेट करू आले की नक्की. ठीक आहे, सीएम साहेब पॉझिटिव्ह आहे, परंतु प्रशासनातील अधिकारी आहे, ते कॅबिनेटला असतात, गृहसचिव वगैरे, वित्त विभागाची मंजुरी असते. महत्त्वाचा तो वित्त विभाग आहे, कारण की त्यांनी सांगितलेलं आहे की आर्थिक तिजोरीवर भर पडत आहे, तर त्या तिजोरीमुळे ते फाईल थांबलेली आहे. तर नक्कीच तुम्हाला दिसेल जाहिरात आणि शंभर टक्के की पोलीस भरती ही लवकर होईल आणि आपण प्रयत्नशील आहोत. आपण हे नाही म्हणत आहे की सप्टेंबरलाच घ्या, ऑक्टोबरलाच घ्या, आपण लवकरात लवकर फॉर्म कसे निघतील हे पाहत आहोत. कारण की दोन हजार चोवीस चार पाच मार्चपासून आज सोळा महिने झाले, सोळा महिन्यानंतर पण जाहिरात नाही पडलेली आहे. ठीक आहे, हा वैभव दादा बरोबर, बारका पण बसेल. <laughs> ठीक आहे ठीक आहे, चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काही असलं तर व जास्त व्हिडिओ वाढतो, एकच प्रश्न रिपीट होतो, त्याच्यामुळे धन्यवाद. जय हिंद.